आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलीचा आहे आणि ते घर जावई शोधत आहेत. त्यामुळे तुम्ही जर का घर जावई म्हणून जाण्याचे स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. किंवा तुमचा कोणताही मित्र जर का घर जावई म्हणून जाण्यास इच्छुक असेल तर त्याला आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं घर जावई होण्याचे स्वप्न पूर्ण करा. तर मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधू केंद्र म्हणजे शिवराज मराठा वधू केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. मुलीचे आडनाव आहे केळकर, जन्म वर्ष आहे एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची मुलीची चार फूट नऊ इंच आहे, शिक्षण मुलीचं नववी झालेलं आहे. मुलगी ही एकुलती एक आहे, आई आणि वडील यांच्यासोबत मुलगी राहते. त्यांचं संपूर्ण कुटुंब हे अलिबाग परिसरमध्ये राहत आहे. मुलगी ही नॉर्मल अपंग आहे आणि मुलगी ही ब्राह्मण समाजातील आहे. मुलगी वॉकरच्या आधारानेच चालते. त्यांचे स्वतःचे अलिबाग येथे घर आहे. मुलीचे आई वडील दोघंही सेवानिवृत्त आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की फॉलो करा. तर त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो शक्यतो ब्राह्मण समाजातील असावा आणि ब्राह्मण समाजातील नसेल तर मुलगा कोणत्याही ओपन कॅटेगरीमधील असावा. मुलगा हा नॉर्मल अपंग चालेल, कारण त्यांची मुलगी ही वॉकरच्या साह्याने चालते, त्यामुळे मुलीला आधार देणारा असा हा मुलगा हवा आहे. मुलीला स्वयंपाकातलेही जास्त काही बनवता येत नाही. मुलाची अलिबाग येथे राहण्याची तयारी असावी त्यांच्या घरी. मुलगा हा ऑनलाईन नोकरी करत असेल तरी चालेल किंवा अलिबाग येथे राहून मुलगा स्वतःची नोकरी किंवा व्यवसाय करत असेल असाही मुलगा त्यांना चालेल. तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का या अपेक्षेत बसत असेल आणि तो जर का बऱ्याच दिवसापासून घर जावई म्हणून जाण्याचे स्वप्न पाहत असेल तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जमण्यास सहकार्य करा. जय शिवराय.